विधानसभा क्षेत्रामध्ये काल राहुल गांधी यांची मोठी सभा झालेली आहे या सभेमध्ये त्यांनी पत्रकारांवर टीका केलेली आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत कसं आहे की एक हिंदी मध्ये काय बिल्ली खंबा नोचे आता जेव्हा काँग्रेसचा पराभव दिसतो आहे तर या पराभवापोटे नैराश्याचे त्यांचे उद्गार येत आहेत ज्या त्यांचा जो इथे उमेदवार आहे ते सांगतायत की शेतकरी दारू पितो म्हणून किडनीला रोग होते सिक्स्टी नाईन्टी घेतो म्हणून त्याचं लिव्हर खराब होते त्या शेतकऱ्याची मुलं कशी जगली पाहिजे त्या शेतकऱ्याच्या पिकाला कसा भाव मिळाला पाहिजे त्या शेतकऱ्याला कशा मोठ्या पद्धतीचं मोठं झालं पाहिजे हे कोणी बोलून न राहिलं पण तो काय करतोय याच्यावर काय केलं पाहिजे याच्या सांगण्याचा भर होता राहुल गांधी संविधानाबद्दल खोटे बोलले म्हणजे दलित मुस्लिमांची मतं घ्यायची त्यासाठी सातत्यानं खोटं बोलायचं आणि हाच प्रकार ज्यांना तो माझा प्रतिप्रश्न राहुल गांधींना की खर्रा घेणाऱ्या महिलांचं तुम्हाला मत पाहिजे का दारू पिणार शेतकऱ्यांचे मत पाहिजे काय तुमचा उमेदवार असा बोलतो आणि तुम्ही सांगतात का मीडिया गुलाम आहे म्हणजे कधी काळी या देशाचं नेतृत्व पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलाय इंद्राजी केलाय राजीवजींनी केलाय म्हणजे त्या मीडियानी त्यावेळेस त्यांना एवढं मोठं देशात दाखवलं तर मग ते गुलाम होते काय हा प्रतिप्रश्न आहे कोणती गोष्ट याच्या एवढ्या मोठ्या पदावर आपण आहात प्रतिपक्ष नेता आहात तुम्ही कसं बोललं पाहिजे आणि तुम्ही जर अशी बोलता तुमचे आमदाराचे कॅन्डिडेट अशी बोलते करायचं काय होते कुठंही घेतला सांगितलं नाही का तुम्ही नेत्यांना माहीत असतं की कोणाला निवडून आणायचं कोणाला पाळायचं या थेट मेसेज राहुल गांधी दिलेला आहे की आमचा हा उमेदवार नाकारता आहे हा निवडून येऊ शकत नाही गेल्या सातत्याने पस्तीस चाळीस रुपये तिकीट देऊन राहिलो आमच्याकडे नवीन उमेदवार तयार करण्याची ताकद नाही म्हणून अलेक्ट्रॉच पाळून मोकळं करा म्हणजे नवीन नवीन उमेदवार तरी देता ने येईल नेता कसा असला पाहिजे हे प्रकाश आंबेडकर पासून शिकायला पाहिजे प्रकाश आंबेडकर साहेबांनी सभाचा समारोप करताना थेट जनतेला म्हटलं निलेश विश्वकर्मा लोक बोलायचे गॅस सिलेंडर निलेश विश्वकर्मा गॅस सिंड असं प्रकाश आंबेडकर सर शेवटचं भाषण संपताना पाच वेळा सांगितलं की हा माझा सिपी सर आहे हा गरिबांचे कामं करल शोषितांची कामं करल त्यासाठी मत मागितले आहे म्हणून मत मागणे नेत्याच्या नजरात त्या ता ता ताकदीचं काम तुम्ही केलं असलं पाहिजे तेव्हा नेत्याच्या ओटावर तुमचं नाव येत असतं म्हणून माझं प्रकाश आंबेडकर काय नाव nah, घेतलं तुम्हाला सर्वांना माहीत आहे त्यांचं नाव नाही घेतलं यातूनच हा थेट मेसेज काँग्रेसवाला मुस्लिम सर्वांना द्यायचा आहे की यावेळेस पंजाब तीन नंबरवर आहे त्यामुळे त्याच्या मागं लागू नका ही सीट येणारी आहे त्यामुळं राहुल गांधी तिचं नाव टाळलं राहुल गांधीने राहुल आम्ही आमची त्यांच्या ज्या राज्यात सरकार आलेलं आहे त्यात तरी त्यांनी करून दाखवलं पाहिजे होत कर्नाटक असेल जिथे त्यांनी वादा केला तो वादा पूर्ण केला नाही आणि मला तर प्रतिपक्ष आचारसंहितीच विचारायचा आहे हे मेसेज येत आहे त्यांचे की तुम्ही आम्हाला माझा मिळाला तीन हजार रुपये महिना देऊ त्यानंतरचा मेसेज आहे पाच हजार पन्नास रुपये शेतकऱ्याला देऊ चार हजार रुपये युवकांना देऊ म्हणजे हे पैशाच्या स्वरूपात डायरेक्ट प्रलोभन नाही का का आम्ही तुम्ही आम्हाला मत द्या तीन हजार देऊ म्हणजे ज्या पुरोगामी महाराष्ट्राला लोक विचारांची लढाई घेऊन लढायचे तत्व असायचे विचारधारा असायची आज सर्व गुंडाळून फक्त सत्ता काबीज करायची या दोन दोन पक्षात नऊ नऊ भागा पक्ष एकत्रित आले आणि सर्व आपली विचारधारा गेली तळागडातला कार्यकर्ता गेला माझा तर हा प्रश्न सेट कार्यकर्त्यांना आहे कार्यकर्त्यांनी त्याला धडा शिकवला पाहिजे सातत्याने मतं मारताय त्याचा विचार करत नाही आणि हे पन्नास खोके हो ओके ही जी पद्धत महाराष्ट्राच्या तरुणा कसं बघायचं राजकारणाकडे आणि हे जर राजकारण बघायचं असेल तर निश्चितच आपण सुधारणा केली पाहिजे आणि माझी यावेळेस तरुणांना आग्रह आहे ही संधी पुन्हा येणार नाही मित्रांनो माझ्यासारखे तरुण रोज या शक्तींच्या विरोधात या पैशावाल्यांच्या मत उभं राहू शकत नाही मी प्रयत्न केला सातत्य ठेवलं थे आणि निष्कळ सेवा करण्याचं से काम केलं त्यामुळे आजपर्यंत आपण यात टिकून आहोत कारण यांना उभं राहणंही दुसरं जमत नाही म्हणजे याळीची संधी सोडू नका म्हणून पुन्हा विनंती करतो येत्या वीस तारखेला क्रमांक नऊचं गॅस सिलेंडरचं म्हटलं आपल्याला दाबायचं आहे जय हिंद जय जाह भीम जय महाराष्ट्र